राम राम मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत टाकरवन या गावामध्ये, तालुका जालना, जिल्हा जालना आणि जवळचा मार्केट म्हणजे नेर मार्केट किंवा विरेगाव मार्केट आहे. तर आजच्या कंडिशनमध्ये धरती ॲग्रोकेमिकल्स प्रॉडक्ट लिमिटेड नागपूर या कंपनीचा या ठिकाणी जियान कपासची लागवड आहे आणि या ठिकाणी गावाचे सरपंच, त्याचबरोबर बजरंग कृषी सेवा केंद्राचे मालक, त्याचबरोबर या या प्लॉटची कंडिशन आज या ठिकाणी आम्ही लाईव्ह आहोत. तर आज आपण पाहूया की धरती ॲग्रो कंपनीचा या ठिकाणी कपास कसा आलेला आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी उत्पन्नाच्या दिशेने सरपंच काका चाललेले आहेत. तर आपण पाहूया त्यांच्याकडे की ते काय म्हणतात. नमस्कार काका, तुमचा परिचय सांगा एकदा.
नमस्कार. भगवान रामराव भुतीकर,
बर, गाव कोणतं आहे, जिल तालुका, जिल्हा?
टाकरवण, तालुका जिल्हा जालना.
बर, तर आता तुम्ही किती वर्षापासून शेती करता?
मी कमीत कमी वीस वर्षापासून इथे.
वीस वर्षापासून शेती करताय. तर तुमच्या या वीस वर्षाच्या शेतीमध्ये तुम्हाला कपास, दुसऱ्या कंपनीचा कपास सांगू नका, फक्त या कंपनीचा जो धरती कंपनीचा कपास आहे आणि दुसऱ्या कंपनीचा जो कपास आहे, तर मोठ्या बोंडाचा आणि चांगला वाण कोणता आहे?
हा, ह्योच चांगला वाण.
जियानच चांगला आहे.
हा, ते बोंड चांगले आहेत तिचे, माल चांगला लागतो, रोगाला प्रतिकार शक्ती आहे तिच्यात.
कशाबद्दल चांगला आहे? बर, रोगाला प्रतिकार शक्ती आहे, बोंड चांगला मोठा आहे.
हां हं, हां.
बरं, आता किती बोंड पिकलेले असतील साधारणतः?
आता तरी चाळीस चाळीस ते पन्नास बोंड आहेत.
चाळीस ते पन्नास बोंड या ठिकाणी पिकलेले आहेत.
पन्नास बोंड. हां,
पण बोंड हा पाच पाकळीचा आहे की चार पाकळीचा आहे?
मग ते नाही पाहिले मी.
हे बघा, या ठिकाणी तुम्ही पाहिलं नाही ना, एक दोन तीन चार पाच, किती पाकळीचा आहे?
हं. पाच पाकळी, पाच पाकळी.
पाच पाकळीचा आहे.
प्रत्येक बोंड पाच पाकळ्याची.
हां.
प्रत्येक बोंड पाच पाकळीचा आहे. तर या ठिकाणी बजरंग कृषी सेवा केंद्राचे मालक या ठिकाणी मदन भाऊ पोहेकर उपस्थित आहेत. त्यांच्याकडून सुद्धा आपण माहिती घेऊया की मागच्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये त्यांच्याकडे सुद्धा लागवड होती.
हं.
तर या आज या वर्षी त्यांनी सोयाबीन लागवड केलेली आहे, त्यामुळं कपास लागवड झालेली नाही त्यांच्याकडे. आज त्यांच्याकडून सुद्धा आपण माहिती घेऊया. नमस्कार भाऊ, आपला परिचय सांगा.
नमस्कार नमस्कार. माझा परिचय मदन कुंडलिकराव पोयकर उर्फ बज बजरंग कृषी सेवा केंद्र वाटूरफाटा.
या बाटूर फाटा.
बजरंग कृषी सेवा केंद्र वाटूरफाटा, मी डीलर्स आहे. तर धरती ॲग्रोचॉन मी गेल्या वर्षी स्वतः लावलं होतं शेतामध्ये एक पाकेट. मला उत्कृष्ट आवरेज झालं गेल्या वर्षी. परा पहिला फ्लॅशला सोळा क्विंटल झालं आणि मागून आठ क्विंटल, असं जवळजवळ चोवीस पंचवीस क्विंटलचं मला गेल्या वर्षी एका बॅगला एका बॅगला एका बॅगला पंचवीस क्विंटलचं आवरेज झालं.
किती किती एकरामध्ये झालं एवढं? एका बॅगला एका बॅगला पंचवीस क्विंटल चावरे झाला.
पंचवीस क्विंटलचं
किती दिवस ठेवला आपण तो कपास, म्हणजे फरदड फरदड सुद्धा चालू असताना?
चालू असताना म्हणजे पाच ते सहा महिने.
पाच पाच ते सहा महिने.
सहा महिने ठेवले.
हा,
हं.
तर किती बाय किती अंतर होता मागच्या वर्षी?
पाच बाय दीडवर होता, सहा बाय दीड, सहा बाय दीडवर होता.
पाच बाय सहा बाय दीड वर होता.
हं.
हो,
बर बाबा, तुमचं किती वर अंतर आहे आता?
माझं पाच बाय दीड.
पाच बाय दीड वर आहे.
हं.
तर आजच्या कंडिशनला काय वाटते आपल्याला?
च- कापूस चांगला आहे, कापसाचं काही
कापूस तर आज चांगला आहे आणि व्हरायटी दुसऱ्या व्हरायटीच्या तुलनेत एकदम व्हरायटी चांगली, फळ
हम्म हम्म
चांगली.
फांद्या जास्त आहे, बोंडाची संख्या चांगली आहे.
हम्म हम्म हे आम्हाला दाखव नाही, एक पाच पाकडीच आहे का लोक?
पाच पाच पाकळ्याचं पाच पाकळ्याचं बोंड आहे. हे बघा तुम्ही मोजा, एक दोन तीन चार पाच, हे एक दोन तीन चार पाच, प्रत्येक बोंड पाच पाकळीचं, एक दोन तीन चार पाच
हम्म हम्म आणि खाली किती लाईनी लागलेली आहेत असं घागरमाळा घागरमाळा.
जवळजवळ. हे बघा, बघू शकतो मी, एक दोन तीन चार पाच सहा.
हम्म
आता हे डॅमेज झालंय पाण्यामुळं, पण आता हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ नऊ बोंडाची रांग आहे, आठ नऊ आठ नऊ बोंडाची रांग आहे,
हम्म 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 नऊ नऊ बोटाची. बर, तर तुम्हाला प्लॉट आवडलेला आहे, त्याचबरोबर याला अटॅक का नाही ते पण सांगू शकता?
एकदम छान. तिच्या पानावर लव आहेत, लव असल्यामुळे पांढऱ्या म्हशीचा अटॅक कमी येतो याच्यावर,
मग बर, आणि लवकर येतो का?
लवकर येत नाही अटॅक.
नाही नाही, वेचणीसाठी लवकर येतो का?
हा कापूस यायला हा विकर एकदम. मी तर म्हणतो आणि एक महिन्यात कापूस यायला सुरुवात होणार याची.
बर,
हा.
हा
ज्यांना दुबारा पेरणी करायची असेल तर जिहान काप कापूस पासून दुबारा पेरणी होते.
जियान कापूस त्यांनी तर आवर्जून लावायला पाहिजे, कारण जर त्यांना काही कांदा घ्यायचा, गहू घ्यायचा, हे काढून लगेच गहू घेऊ शकतो.
बर. हम्म हम्म बर, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, काही शेतकरी म्हणतात की आपण फक्त एक रस्त्यावरचा समजा बांधावरचा धुऱ्यावरचा प्लॉट दाखवतो आपण, आतमध्ये या.
नाही नाही नाही, आतमध्ये कोणत्या झाडाचं बोंड मोजू तुम्ही, चाळीस पन्नास बोंड सध्या तयार आहेत आणि पाता जवळजवळ पन्नास साठ पात आहे.
हम्म हम्म
हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात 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 बोंड आठ आठ बोंडाचे हार आहे.
हम्म
हे बघा एक दोन तीन चार पाच.
हम्म या ठिकाणी.
हे आतमध्ये कोणतं मोजा, एक दोन तीन चार पाच सहा, पाच पाच सहा सहा सात सात आठ आठ बोंड आहेतच लागलेले.
हम्म
हे हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात.
हम्म तर बाबा या इकडून, तर आपण शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता?
शेतकऱ्याला आम्ही सांगतो जी चांगली व्हरायटी ती लावायलाच पाहिजे, कारण धरती ॲग्रोचं जियान सगळ्यात चांगलं वाण आलेलं आहे मार्केटमध्ये.
हम्म हम्म हम्म
शेतकऱ्यांनी सुरुवातीला एक एक दोन दोन पॅकेट लावा, ज्यांना ह्या वर्षी किंवा एक एक दोन दोन पॅकेट लावलं त्यांना आवडलं, पुढच्या वर्षी जास्त वाढावं, दुप्पट करावं.
हम्म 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 बाबा तुम्ही काय म्हणणार?
आम्ही तेच म्हणणार की बाबा हे च- वाण चांगलं आहे आणि शेतकऱ्याने वाण नाही जावं.
हम्म हम्म तुम्ही तुम्ही प्रतिष्ठित नागरिक नागरिक आहे, तर त्या उद्देशानं सांगा की लावलं पाहिजे की नाही लावलं पाहिजे?
हो हो, नाही लावलाच पाहिजे. जे आपल्याला ज्या ज्याचा उतारा येतो तो माल आपण क- क- लावायलाच पाहिजे आणि अनुभव घेऊन लावायला पाहिजे पुन्हा.
तुम्हाला आवडले, उत्कृष्ट वाण आहे. बर
असं नुसतं तुम्ही साहेब लोक म्हणले म्हणजे लावा, त्याच्यावर नाही लावू.
बर बर.
स्वतः अनुभव घ्यायचा त्याचा आणि मग त्याचा
तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपण धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा जो काही वाण आहे म्हणजे जिहान वाण आहे त्याची लागवड केली पाहिजे आणि भरघोस उत्पन्न घेतलं पाहिजे.
हा हा. हा.
धन्यवाद.